ओरिसा राज्यातलं जगन्नाथ मंदिर हे एकेकाळी संपत्ती आणि वैभवाने खूप समृद्ध होतं. पण इतिहासात पाहिलं तर या मंदिरात असलेल्या संपत्तीच्या लोभात अनेक परदेशी आक्रमकांनी हे मंदिर लुटलं. त्यामध्ये फिरोजशाह तुगलक, जहांगीर, अकबर, औरंगजेब, बंगालचे नवाब अशा अनेक शासकांचं नाव आहे. यामुळे अनेक वेळा या मूर्ती मंदिराबाहेर सुरक्षित ठिकाणी हलवावा लागल्या आणि भगवान जगन्नाथाची प्रसिद्ध रथयात्रा थांबवली गेली. पण मराठा साम्राज्याच्या मदतीने ही थांबलेली रथयात्रा पुन्हा सुरू केली गेली होती. नेमकं काय घडलं आणि कुठल्या मराठा शासकाच्या मदतीने ही रथयात्रा पुन्हा सुरू केली, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. कलिंग आणि ब्रिटिश नोंदींनुसार जवळपास 18 वेळा या मंदिराची लूट करण्यात आली आहे. 1692 मध्ये औरंगजेबाने भगवान जगन्नाथाचं मंदिर नष्ट करून टाकण्याचं फरमान काढलं होतं. त्यावेळी दिव्यसिंह देवा हा खुर्दा या राजघराण्याचा राजा होता. ओडिसाच्या नवाबाने आपला भाऊ मस्तराम खान याच्या मदतीने मंदिरावर आक्रमण केलं. दिव्यसिंह देवा यांना या हल्ल्याचा प्रतिकार करता आला नाही. मंदिराचा खजिना लुटला गेला. पण या हल्ल्याच्या वेळी श्री मंदिराच्या परिसरात बिमला मंदिराच्या मागे भगवान जगन्नाथाच्या मूर्ती लपवून ठेवण्यात आल्या. ब्रह्मगिरी इथे असलेल्या गडकोकल इथे एकामागून एक या अशा तिन्ही मूर्ती हलवण्यात आल्या. मूर्ती नष्ट होण्याच्या भीतीने पुजाऱ्यांनी मूर्तींना बानपूरमधल्या हरीश्वर, खलिकोटमधल्या चिखली, कोडाळामधल्या रुमागड, गंजमधल्या अथागड आणि शेवटी गंजम जिल्ह्यातल्या मारदा इथं स्थलांतरित केलं. इसवी सन 1733 ते 1736 या काळात मारदा या गावी महाप्रभू जगन्नाथ, बंधू बलराम आणि देवी सुभद्रा यांच्या मूर्ती स्थापित झाल्या होत्या. या काळात मारदा या गावीच रथयात्रा उत्सव हा संपन्न होत होता. ओडिसामधल्या जगन्नाथपूर या पवित्र तीर्थस्थळाची दुरावस्था नागपूरकर भोसल्यांच्या कानावर आली होती. त्रिचनापल्ली आणि कर्नाटकातल्या यशस्वी मोहिमेनंतर मराठा साम्राज्याने बंगालच्या आसपास मोहिमा सुरू केल्या. या मोहिमेची जबाबदारी होती नागपूरचे मराठा राजे श्रीमंत raghuji maharaj bhosle यांच्यावर. आधी raghuji maharaj भोसल्यांनी सुभेदार भास्कर राम पंडित यांच्या नेतृत्वाखाली सैन्य देऊन बंगाल प्रांतात त्यांना पाठवलं. भास्कर पंडित आणि त्यांच्या सैन्याने तिथल्या मुघल व्यापाऱ्यांची लूट आणली. यावेळी ओडिशा हा बंगाल प्रांताचाच एक भाग होता. त्या 10 वर्षाच्या काळात raghuji maharaj भोसलेंच्या सैन्याकडून अलीवर्दी खानावर वारंवार हल्ला केला गेला. शेवटी 1751 मध्ये बंगालच्या नवाबाने ओडिसाचा प्रदेश नागपूरला देण्याचं मान्य केलं. तसंच बंगालकडून वार्षिक 12 लाख रुपयांची चौथाई देण्याचंही कबूल केलं गेलं. जवळपास 10 वर्ष मराठ्यांच्या धाडी या बंगाल आणि ओडिसामध्ये सुरू होत्या. मराठा सैनिकांची एवढी दहशत होती की तिथल्या आया आपल्या मुलांना झोपा नाहीतर मराठे येतील अशा गोष्टी सांगायच्या. raghuji maharaj भोसल्यांनी बंगालच्या नवाबाला इतकं सतावलं की शेवटी त्याने मराठ्यांशी तह केला आणि मग अशा पद्धतीने ओडिसाचा भाग मराठ्यांच्या ताब्यात आला. त्यामुळे साहजिकच पुरीमधलं जगन्नाथाचं मंदिर नागपूरकर भोसल्यांच्या ताब्यात आलं. पण तिथला राजा बीर किशोरदेव हा भोसल्यांना घाबरला होता. म्हणून मराठा दिवाण बहादूर खान याने 1752 मध्ये राजाला पत्र लिहून मराठा राजवटीत जगन्नाथ मंदिरावर आक्रमण केलं जाणार नाही असं आश्वासन दिलं. जगन्नाथपुरीच्या सेवकांनी न घाबरता नेहमीप्रमाणे देवतांची पूजा चालू ठेवावी असा आदेश नागपूरकर भोसल्यांनी दिल्यावर पुरी क्षेत्राला वैभव प्राप्त झालं. मराठ्यांनी ओरिसा राज्यावर स्वतंत्रपणे राज्य करायला सुरुवात केली.
ज्यामध्ये ओरिसा राज्यातले 30 जिल्हे होते. नंतर जेव्हा raghuji maharaj bhosle ओरिसाच्या जगन्नाथ मंदिरात गेले तेव्हा त्यांनी मंदिराची अत्यंत वाईट अवस्था झालेली पाहिली. त्यांनी ताबडतोब मंदिरासाठी हजारो एकर जमीन दान केली आणि मंदिराचा जीर्णोद्धार केला. पूजेसोबतच त्यांनी मंदिरातल्या मूर्ती पुन्हा बसवल्या आणि जगन्नाथ मंदिराची रखडलेली रथयात्रा पुन्हा सुरू करण्याचा आदेश दिला. आणि ते तिथेच थांबले नाही, त्यांनी जगन्नाथ मंदिराचा भरपूर विकास केला. त्यांनी त्यावेळी 40 लाख रुपयांची मोठी रक्कम देऊन मंदिर परिसराचा भोग मंडप बांधला. त्यांनी मंदिराच्या मठांना देणगीपत्र दिले. प्रवाशांना राहण्यासाठी त्यांनी एक मठही बांधला आणि सुमारे 22 धर्मशाळाही बांधल्या. इतकंच नाही तर जगन्नाथ मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक 34 फुटांचा अरुण स्तंभ आहे, तोही मराठ्यांनी बसवलाय. मराठा राजवटीत जगन्नाथ मंदिराच्या रथयात्रेवर जवळपास 20,000 रुपये खर्च केले जात होते. आणि याशिवाय भारतातल्या सगळ्या राज्यातले लोक जगन्नाथ मंदिराचं दर्शन घेऊ शकतील म्हणून ओरिसातल्या कटक ते कोलकाता, नागपूर, जयपूर, मद्रास, विशाखापट्टणम, कलिंगपट्टणम असे अनेक मोठे रस्ते मराठा साम्राज्याच्या काळात बांधण्यात आले आणि जिथे गरज असेल तिथे पूलही बनवण्यात आले. जेव्हा आपण शहरात प्रवेश करतो तेव्हा आपल्याला असाच एक 280 फुटाचा पूल पाहायला मिळतो, ज्याला 18 नाला पूल असं म्हणतात, जो आजही मराठ्यांच्या भव्यतेची साक्ष देतो. अशा पद्धतीने मोठ्या कष्टाने मराठा राजवटीत या मंदिराची भव्यता त्याला पुन्हा मिळाली. मराठा राजवटीत फक्त ओरिसातल्या मुस्लिम शासकांचा अंतच झाला नाही, तर मंदिराला बाह्य आक्रमणकर्त्यांपासून कायमचं मुक्त केलं गेलं. तेव्हापासून ते आतापर्यंत या मंदिरातली रथयात्रा कोणत्याही व्यत्ययाशिवाय साजरी केली जाते. आणि म्हणूनच भगवान जगन्नाथ मंदिराच्या रथयात्रेच्या दिवशी नागपूरकर भोसले घराण्याला इथे आजही खास आमंत्रित केलं जातं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.